फोन सुरू आहे फोन सुरू आहे आपण ना करतो बोल आत्ताच फोन आला होता गिरीश माझे साहेबांना एवढ्या काय म्हणत नाही वेळ दिल नाही देत नाही त्या शब्दावर चर्चा झाली सगळी सोय बर मला सांगा की आता चर्चा नको निर्णयच असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिलात का आहात का नाही चर्चा हो चर्चातून मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबत आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं चर्चेत बोलत जा ना मला असंच आम्ही ज्या ढकलीत राहताल पुढं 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 थोडा वेळ द्या आमचं करा द्या वेळ नाही मिळत एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर सरकार अडलेला आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली रोज त्याच्या चालू आहे तेच चालू होत म्हणलं चालू होत माझे फोन होता काय करायला लागेल तुमचे शब्द आहेत माझे साहेब तुमचे शब्द आहेत आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मानच घ्या प्रत्येक दिवस महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या माध्यमातून की आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या हे महाजन साहेबाचे शब्द आहेत तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित होणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागल नोंदी सापडायला लागल आम्हाला ते पटलं नोंदी सापडायला लागतं कायदा पारित करणार आधार लागल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस देऊन हेच माझे साहेबांचे शब्द का कायदा पारित हेच माझे साहेबांचे शब्द आहेत सगळे गुन्हे मागत आत्तापर्यंत घेतले का राज्यातले नाही मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुतून ठेवायचं आणि काहीतरी विषय एकीकडंच न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ द्यायचा नाही बघ